विद्यार्थ्यांना रील्सचं वेड लागले. रील्ससाठी विद्यार्थ्यांनी चक्क बस थांबवली. फर्ग्युसन रस्त्यावरचा हा प्रकार सध्या समोर आलाय. विद्यार्थ्यांवर कारवाई होणार का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. फर्ग्युसन रस्त्यावर रील्ससाठी विद्यार्थ्यांनी बस थांबवली. बसमध्ये न चढता रील्स काढण्यासाठी ही बस थांबवली. रील्ससाठी विद्यार्थ्यांना ही बस थांबवली आणि त्यामुळे आता विद्यार्थ्याचा हा आतताईपणा फर्ग्युसन रस्त्यावरती पाहायला मिळालाय. त्यामुळे आता या विद्यार्थ्यांवरती काही कारवाई होणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, सध्याच्या पिढीला रील्सचं वेड लागल्याचं पाहायला मिळतं, मात्र या विद्यार्थ्याचा आतताईपणा आता समोर आलाय, याच्यावरती काही कारवाई करण्यात येते का?
अंकिता, पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रस्ता जो आहे तो नेहमीच गजबजलेला रस्ता असतो आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये रेलचेल जी आहे ती या रस्त्यावरती असते. अशा प्रकारचे रील्स यापूर्वी सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. म्हणजे एखादी गाडी किंवा बस असेल त्याला हात करायचा, थांबवायचा आणि त्याच्यामध्ये चढायचंच नाही तर बुटाची लेस लावायची आणि त्यांना पुन्हा पाठवून द्यायचं. अशा प्रकारचे रील्स जे आहे ते PMPL च्या गाडीसोबत केल्याचं या विद्यार्थ्यांनी पाहायला मिळतंय. परंतु हजारो पुणेकर जे आहेत ते दररोज या पुण्याची लाईफलाईन मानली जाणाऱ्या PMPL मधून प्रवास करत असतात आणि अशा पद्धतीने या विद्यार्थ्यांनी PMPL ला थांबवून ठेवणं किंवा याला रील्स बनवण्यासाठी काही काळ जे आहे ते प्रवाशांना थांबवणं ही कुठेतरी मोठी बाब आहे. त्यामुळे आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर PMPL प्रशासन किंवा इतर प्रशासन जे आहे ते पोलीस प्रशासन असेल किंवा काही असेल ते या विद्यार्थ्यावरती काही कारवाई करतात का? कारण त्याने हा केवळ रील्स बनवला नाही तर सोशल मीडियावर देखील पोस्ट केला आणि याचं उदात्तीकरण अनेक विद्यार्थी याचं पाहून करू शकतात. त्यामुळे अशांवरती जर का कठोर कारवाई पहिल्यांदाच केली, अशा प्रकारचे प्रकार समोर आल्यानंतर कारवाई जर केली गेली तर इथून पुढच्या काळामध्ये असे उदात्तीकरण होणार नाही. त्यामुळे आता नेमकं या सगळ्यावरती प्रशासन असेल किंवा PMPL चे अधिकारी असेल नेमकी काय कारवाई करता येते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित रोहन, तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.